मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील नवीन पोस्ट कार्यालयाचे खासदार श्री हेमंत गोडसे यांच्या हस्ते उद्घाटन. सातपूर कॉलनीत गेली 40 वर्षे पडीक असलेल्या जागेवर अखेर पोस्ट कार्यालय इमारत उभी राहिली आहे. या कार्यालयासाठी केंद्र सरकारकडून 75 लाख रुपये निधी उपलब्ध करणाऱ्या खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे व डाक विभागाच्या अध्यक्षा शरण्यू उपस्थित होत्या. यावेळी पोस्ट कार्यालयासाठी निवेदनाद्वारे पाठपुरावा करणारे स्थानिक नागरिक नरेंद्र पुणतांबेकर यांचा हेमंत आप्पा गोडसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विभागाचे अधिकारी प्रमोद वाणी यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे पदाधिकारी अजय बोरस्ते, बंटी तिदमे, भाऊलाल तांबडे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सौ सुवर्णा मटाले, सौ हर्षदा गायकर, रिपाई जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक सदाशिव माळीदादा, राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब भोजने उपस्थित होते.
काही कामांना जरी काम छोटं असलं, म्हणजे अनेकदा आम्ही समजा 100 कोटी, 200 कोटी, समजा नाशिक पुणा रेल्वे 16,000 कोटीची, पण त्याला महत्व नाहीये, ती किती लोकांच्या उपयोगात ती येते याला जास्त महत्व आहे. आणि म्हणून हे पोस्ट ऑफिस करताना अनेकांच्या भावना होत्या का नाही हे पोस्ट ऑफिस व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं का अनेक नागरिकांना ज्यावेळेस भूमिपूजन झालं त्याही वेळेस अनेक जणांनी सांगितलं का लवकर आम्हाला या ठिकाणी अकाउंट ओपन करायचंय आणि या माध्यमातून ज्या काही सुविधा आपल्याला सर्वांना घ्यायच्या आहे ते लवकरात लवकर हे पोस्ट ऑफिस व्हायला पाहिजे असा सगळ्यांचा या ठिकाणी आग्रह होता. आताच वाणी साहेबांनी त्याच्यामध्ये सांगितलं का जसं पंतप्रधान नेहमी सांगतात का आपल्या जितकेही जुन्या सरकारी PSUs असतील किंवा सरकारी खाते असतील तर ते आत्मनिर्भर कसे बनतील आणि म्हणून त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी इतर ज्या काही ज्या दुसऱ्या बँक काम करतात त्याच बँका पोस्टामध्ये काम करण्याचं काम आणि त्यात आपल्याला सुरक्षितता देखील, सिक्युरिटी भी यहाँ पे पोस्ट में महसूस होता है. तो
पूर्वी आपण या वास्तूचं भूमिपूजन केलेलं होतं आणि आपण बघितलं की अशोकनगरमध्ये ज्यावेळेला एका छोट्याशा फ्लॅटमध्ये हे पोस्ट ऑफिस होतं त्यावेळेला अत्यंत असुविधा निर्माण होत होती, कारण आपला सातपूर भाग हा खूप दाट वसाहतीचा आहे आणि त्यांना कामकाज करताना खूप अडचणींना सामोरं जावं लागत होतं. खरं तर या अडचणी ओळखून खासदार साहेबांनी आपल्याला ही वास्तू मंजूर करून आणून आज इथे जवळपास 75 लाख निधी देऊन ही वास्तू उभी केलेली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं खूप मनापासून मी अभिनंदन करते. आपण बघतो की
सर का हाथ से ये पोस्ट ऑफिस का ये हम लोग नारियल तोड़ के सब कुछ उद्घाटन के लिए शुरू किया है. अभी 2 साल में कंप्लीट हो गए एंड 24 में हम लोग इसका इनाग्रेट कर रहे हैं. एंड वो शुरू से अभी तक मैं हूँ सर उधर, सो हम लोग देखा है वो प्रोजेक्ट का पीछे आपका हाथ कितना था. एंड सर भी मेरे को दिसंबर से पीछे पड़ा, इसको जल्दी उद्घाटन करना है, जल्दी उद्घाटन करना है करके. एंड हम लोग भी दिल्ली तक परमिशन लेना पड़ा, इसीलिए थोड़ा टाइम हो गए. सॉरी फ्रॉम our side. हमारा तरफ से पक्का प्रॉमिस है, गवर्नमेंट का तरफ से क्या क्या स्कीम्स होता है, सुविधा मिलता है पब्लिक के लिए, सब कुछ हम लोग देंगे. और कुछ तकलीफ हो गए तो इधर सभी लोकल वाले लोग भी, हम लोग भी उधर बैठा है, नवी मुंबई पनवेल में मैं भी बैठा हूँ. कुछ तकलीफ हो गई तो सब लोग बता दीजिए. पोस्ट ऑफिस का तरफ से है तो हमारा तरफ से आप लोगों के लिए कोऑपरेशन सब कुछ हमेशा है, because we are part of public service. And thank you. Wishing the postal colony और सातपुर कॉलोनी सोसाइटी सभी लोगों के लिए and for us also, because it's a new beginning for us.
तर खऱ्या अर्थानं आप्पा, आपण ज्या ठिकाणी आज हे जे काम मार्गी लावलेलं आहे, मी समस्त सातपूरकरांतर्फे, प्रभाग क्रमांक 11च्या नागरिकांतर्फे आपले मनस्वी आभार व्यक्त करतो.
म्हणजे आपण ताईंचं एकदा जोरदार टाळ्या झाल्या स्वागत करा.
इथे एका बाजूला राज्य शासन, एका बाजूला केंद्र शासन, ह्या परमिशन घेणं खूप अवघड काम होतं. ताईंनी एवढं सांगितलं तरी उशीर झाला म्हणे, कारण शासनाच्या परवानग्या घेणं हे सोपं काम नाही. पण माझं सर्व श्रेय ह्या आप्पांना आहे, म्हणून एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करा.
सातपूर कॉलनीचं हे जे पोस्ट ऑफिस आहे, त्याला सातपूर अशोकनगर सातपूर हाऊसिंग कॉलनी या नावाने हे परिचित आहे. गेल्या 40 वर्षापासून हे पोस्ट ऑफिस या अशोकनगर परिसरामध्ये कार्यरत होतं आणि त्यानंतर मागच्या 3 ते 4 वर्षापासून आदरणीय खासदार साहेबांच्या प्रयत्नाने आज ही इथे सातपूर कॉलनीमध्ये ही बिल्डिंग इथे उभारलेली आहे. आणि हा केवळ नाशिकवासियांसाठी नव्हे, सातपूरकरांसाठी नव्हे, तर आमच्या डाक विभागासाठी सुद्धा खूप आनंदाचा आणि ऐतिहासिक दिन आहे की आज पोस्ट ऑफिसला ही एवढी मोठी वास्तू मिळाली आहे.
कार्यक्रमास कल्पेश कांडेकर, प्रकाश निगळ, भिवानंद काळे, सौ कावेरी कांडेकर, सौ चित्रा बोडके, अस्मिता दे, गौरव बोडके, गणपत सोनवणे, शांताराम जमधाडे, यशवंत पवार, सुधाकर जाधव उपस्थित होते. तर सातपूर कॉलनी परिसरातील ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.